सर्व खरेदीवर दहा ते पन्नास टक्के सवलत. भरपूर व्हरायटीजमध्ये कपडे खरेदीची सुवर्ण संधी आहे आपल्याला
श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल मध्ये. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंत नगर, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
फोन संपर्क एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव नव्वद शून्य चार.
चोरी करून छत्तीस वर्ष फरार असलेल्या आरोपीला अटक. सांगलीच्या एलसीबी पथकाची कारवाई. कामेरी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे नऊ सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी या तारखेला रवींद्र भगवान जाधव यांच्या राहत्या घरातून रोख रक्कम एकवीसशे रुपये व चांदीचे दागिने सुनील विश्वास जिरगे, राहणार सांगवडे, सध्या राहणार कामेरी, याने चोरून नेलेबाबत इस्लामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला होता. गुन्हा दाखल झाल्यापासून सुनील विश्वास जिरगे हा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालापासून म्हणजे छत्तीस वर्षांपासून फरार होता. त्याला शोधून काढण्यात एलसीबीच्या पथकाला यश आले असून पोलिसांनी सुनील जिरगे याला या चोरी प्रकरणी अटक केली आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर यांनी विधानसभा निवडणूक या अनुषंगाने पोलीस अभिलेखावर फरारी आरोपींचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पथकांना फरार आरोपींचा शोध घेण्याबाबत आदेश देण्यात आले होते. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे व त्यांचे पथक सांगली जिल्ह्यातील फरार आरोपींचा शोध घेत असताना गेल्या छत्तीस वर्षापासून फरारी असलेला आरोपी सांगली एस टी स्टँड परिसरामध्ये आला असल्याबाबत police head constable Anil Kolekar व संदीप गुरव यांना माहिती मिळाली होती. मिळालेल्या बातमीनुसार सांगली बस स्थानक परिसरातून सुनील जिरगे याला ताब्यात घेतले असता या आरोपीने एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये कामेरी येथे मजुरी करत असल्याचे सांगितले व त्याने त्यावेळी सदरचा गुन्हा केल्याची कबुली पोलिसांजवळ दिली आहे. पुढील तपास कामासाठी आरोपीला इस्लामपूर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.